प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेनेच्या शहर उपप्रमुख अनिताताई गवळी यांच्या माध्यमातून तसंच राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय महिला संस्था यांच्यातर्फे थोबडे वस्ती येथे
समान मानेन व स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करण्याचा विरोध करेन. अ, समानतेसाठी या राष्ट्रीय अभियानात सहभाग घेऊन अ- अभियानाचा यशस्वीतेसाठी.
एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प यांच्यातर्फे बेटी बचाव बेटी पढाव या कार्यक्रमाअंतर्गत प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच भ्रूण हत्येविषयी माहितीही देण्यात आली. या कार्यक्रमासाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी खोमणे, मुख्य सेविका संगीता बनसोडे यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगीता जाधव, जयश्री वाघमारे, वनमाला शिंदे, आशा पारवे, हर्षदा वाघमारे तसेच परिसरातील महिलांनी सहकार्य केलं. हा कार्यक्रम अनिताताई गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.